नमस्कार, मी बाजीराव बाबुराव खेडकर. माझं गाव एकनाथवाडी, तालुका pathardi, जिल्हा अहमदनगर. मला अशा विषयावर बोलायचं आहे, एक मनापासून माझ्या मनात आलं म्हणून मी बोलण्यासाठी तयार झालो आहे. मला एक सांगायचं आहे, आत्तापर्यंत इथून मागं जिल्हा परिषद, पंचायत समिती याच्यामधून आपण कितीच तरी जणांना निवडून दिलेलं आहे, पण आपलं कुणीही आपली मनापासून हाक आपली कुणी ऐकली नाही. आपलं दुःख काय आहे, संकट काय आहे हे कुणी विचारलं नाही आपल्याला. म्हणून मला एक सांगायचं आहे, आत्ता आपल्याला एक चांगला मार्ग मिळाला आहे आणि चांगला कार्यकर्ता मिळाला आहे. असेच आपल्या भालगाव गटातील दिलीपसाहेब खेडकर हे तळमळीने सध्या कार्य करत आहेत. तर मला एक सांगायचं आहे, सा सर्व आम जनतेला एक सांगायचं आहे की आपण यावेळेस अशा तडफडणाऱ्या कार्यकर्त्याला आपण मदत केली पाहिजे. ते आपल्यासाठी तडफडतात. मग त्यांनी काय काय नाही केलं, काय सांगू तुम्हाला. त्यांनी आत्तापर्यंत शिक्षण क्षेत्रामध्ये पहिली भरारी घेतली असन, म्हणजे मा- मुलांना डब्याची सोय केली त्यांनी, शाळेची साहित्य दिलं आणि कितीतरी मुली दत्तक घेतल्यात त्यांनी, त्यांचं पालकत्व त्यांनी सांभाळलं आणि खूप गोरगरिबांना सहकार्य केलं आहे. कोणाचं लग्न कार्य असेल, सुखदुःख असेल, सर्वात सहभागी आहेत ते. म्हणून मला एक सांगायचं आहे सगळ्याला तळतळीने की यावेळेस आपण दिलीपसाहेब खेडकर यांना मदत करायची आणि त्यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. सांगायचं म्हणजे त्यांनी आतापर्यंत किती काही पद नसताना किती कामं केले, तर अ, त्यांनी पाणी फाउंडेशन पाणी फाउंडेशनच्या माध्यमामधून कमीत कमी एक कोटी रुपये खर्च केला आहे पदरून. आणि आपल्याला आपला तालुका दुष्काळमुक्त करायचा आहे. ऊस तोडणीपासून लोक कमी करायचेत हे त्यांचा म, स्वप्न आहे. तर ते आपल्याला फक्त त्यांना मदत करायची, ती आपल्यासाठी सगळं करायला तयार येतं. त्यांना आपल्याला एवढी वेळेस निवडून द्यायचं आहे, ही माझी सर्वांना विनंती आहे. आणि हात जोडून पुन्हा सांगतो, एवढी वेळेस आपल्याला दिलीपसाहेब खेडकर यांना निवडून द्यायचं.
चला बदल घडूया, विकास सर्वत्र, म्हणूनच येत आहे साहेब पर्व.